नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, अखंड महाराष्ट्र ज्या मैदानाची वाट बघत आहे असं 81 वर्षाची परंपरा असलेलं पारंपरिक आणि जुनं मानाचं हिंदकेसरी मैदान म्हणजेच मित्रांनो कोरेगाव हिंदकेसरी मैदान येत्या 2 मेला आपल्या भेटीस येत आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे P3 लाईव्हवरती. तसेच मित्रांनो अखंड महाराष्ट्रातून व महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा टॉपचे नंदी, टॉपच्या गाड्या आपल्या या मैदानात बघायला भेटतील. त्याच्यामुळे गट असतील, सेमी असतील आणि फायनलला सुद्धा काटाकीर लढते आपल्याला बघायला भेटतील. टॉपचे पैरे तसेच नवीन चेहरे आपल्याला बघायला भेटतील. मागच्या वर्षी या मैदानाचा मान पटकवला तो स्वराज आणि लाडू या जोडीने. यावर्षीसुद्धा मित्रांनो टॉपचे पैरे येतील. चला तर बघूया या मैदानातील काही संभावित पैरे. आणि मित्रांनो या व्हिडिओमधील 2-3 पैरे तर मित्रांनो 100% फिक्स असतीलच, कारण मित्रांनो हे प्रेक्षकांच्या मनातील पैरे आहेत आणि नक्कीच हे पैरे आपल्या येणाऱ्या कोरेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये दिसण्याची खूप शक्यता आहे. चला तर बघूया टॉप पैरे. तर मित्रांनो या कोरेगाव हिंदकेसरी मैदानातील पहिलाच संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय. कारुंड्याचे आन बान शान, चालू सीझनमधील टॉपमध्ये पळणारा कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि त्याच्यासोबत असू शकतो छत्रपती संभाजीनगरचे आन बान शान संभाजीनगर एक्सप्रेस लखन. मित्रांनो या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येतं. 3-4 वेळा ही जोडी पाळली आणि तेव्हा तेव्हा या जोडीने गुलाल तर घेतलाच आहे, परंतु एक नंबर देखील केला आहे. फक्त मित्रांनो नाशिकच्या मैदानामध्ये सेमीला या गाडीची हार झाली होती, नाहीतर ज्या मैदानात ही जोडी जाते त्या मैदानात ही जोडी एक नंबरच करते. त्याच्यामुळे हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्या या हिंदकेसरी मैदानात दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय अमित शेठ भाडले वाघोळी यांचा घरचा साज, सध्या सलग 9 मैदानामध्ये एक नंबर करणारा चिमण्या आणि मित्रांनो त्याच्यासोबत असू शकतो 1 BHK फ्लॅटचा मानकरी आणि यावर्षीसुद्धा कासेगाव मैदानामध्ये 5 लाखाचा मानकरी ठरला शंभू. मित्रांनो हा घरचा साज, दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी आहेत आणि मित्रांनो नक्कीच या कोरेगाव हिंदकेसरी मैदानात हा घरचा साज दिसू शकतो. तुफान असा स्पीड लागेल यासुद्धा जोडीला आणि मित्रांनो चिमण्यासुद्धा फुल फॉर्ममध्ये आणि शंभूसुद्धा टॉपमध्येच पळतोय, त्याच्यामुळे मालक हा घरचा साज पळवायचा सुद्धा निर्णय घेऊ शकतात. हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे मित्रांनो या कोरेगाव हिंदकेसरी मैदानातील. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय हेमंत शेठ फुलोरे द्वारली यांचा पुसेगाव हिंदकेसरी महान भारत केसरी हारणे आणि त्याच्यासोबत असू शकतो मिलिंद शेठ पाटील यांचा बिंजोडमध्ये आणि आता घाटावरती सुद्धा टॉपमध्ये पळणारा स्पीड किंग भुंगा. मित्रांनो पेडगाव हिंदकेसरीला ही जेव्हा जोडी पाळाली होती तेव्हा लखन आणि बकासूरच्या गाडीला चांगली तशी टप दिली होती या जोडीने आणि मित्रांनो या जोडीला तुफान असं स्पीड आहे, टॉपमध्ये पळते मुंबई बिंजोडला सुद्धा ही जोडी. त्याच्यामुळे मित्रांनो हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्या कोरेगाव हिंदकेसरी मैदानात दिसू शकतो. दोन्ही सुद्धा मित्रांनो तुफान स्पीडचे नंदी आहेत, त्याच्यामुळे हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय छत्रपती संभाजीनगरचा घरचा साज राजा आणि सम्राट. मित्रांनो या सुद्धा जोडीचा आता घाटावरती वर्चस्व आहे. मोठ्या मोठ्या मैदानांमध्ये मित्रांनो ही जोडी फायनलचा गुलाल तर घेते, परंतु मित्रांनो एक नंबर देखील करते. तुफान असा स्पीड आहे राजाला आणि सम्राटला आणि नक्कीच कोरेगाव हिंदकेसरीला घरचा साज पळवण्याचा निर्णय नक्कीच मालक घेतील, कारण मित्रांनो दोन्हीसुद्धा स्पीडचे नंदी आहेत आणि कोरेगाव हिंदकेसरीला सुद्धा ही जोडी पळण्याची खूप शक्यता आहे. हा मित्रांनो संभवित नाही तर जवळजवळ फिक्सच पायरा आहे सम्राट आणि राजाचा कोरेगाव हिंदकेसरी मैदानातील. पुढील संभवित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय. बुध मैदानात ज्या जोडीने फायनलचा गुलाल घेतला होता असा दादा सरकार यांचा तुफान आणि त्याच्यासोबत असू शकतो साताऱ्याच्या आणबान शान सातारा एक्सप्रेस बलमा. मित्रांनो 1100 फूट पल्ला आणि या पल्ल्यासाठी दोन्हीसुद्धा ही नंदी टॉपची आहेत. मित्रांनो तुफानाचा स्पीड आहे आणि दोन्हीसुद्धा नंदींचा पळ आपण बघायला गेलो तर चांगलं असं समीकरण जुळून येतं या जोडीचं. आणि बुध मैदानात जबरदस्त पाळली होती आणि दुसरा क्रमांक केला होता या जोडीने, त्याच्यामुळे कोरेगाव हिंदकेसरीला सुद्धा या जोडीचं नियोजन होऊ शकतं. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे या कोरेगाव हिंदकेसरी मैदानातील. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय बाबूशेठ माने घरनिकी यांचा घरनिकीचा राजा आणि त्याच्यासोबत शकतो विठ्ठल नानांचा चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा, कालच्या मैदानात एक नंबर केलेला तेजा. मित्रांनो तेजासुद्धा फुल फॉर्ममध्ये आहे आणि घरनिकीच्या राजाचा सुद्धा मित्रांनो डायरेक्ट कमबॅक मला वाटतं कोरेगाव हिंदकेसरी मैदानातच होईल. राजा आता जवळजवळ पूर्ण बरा झाला आहे आणि याच्या आधी ही जेव्हा जोडी पळाली तेव्हा यासुद्धा जोडीने गुलाल केला आहे. त्याच्यामुळे तेजा आणि राजा हा सुद्धा या कोरेगाव हिंदकेसरी मैदानातील एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. आणि नक्कीच मित्रांनो राजा दुखापतीत होता, त्यामुळे राजासुद्धा मित्रांनो नक्कीच टॉपचा कमबॅक करेल या कोरेगाव हिंदकेसरी मैदानात. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय सुभाष तात्या मांगडे निसर्ग गार्डन कात्रजकरांचा आणि अखंड महाराष्ट्राचा लाडका सुंदर बॉस आणि त्याच्यासोबत शकतो शंभू बाजी ग्रुप खडक वासला यांची बुलट. मित्रांनो याआधी मागच्याच महिन्यात ही जोडी पाळली आणि या जोडीने मित्रांनो गुलाल केला आहे. आणि यासुद्धा जोडीला तुफानाचा स्पीड आहे बुलटला आणि सुंदरला. आणि नक्कीच मित्रांनो ही सुद्धा जोडी आपल्याला कोरेगाव हिंदकेसरी मैदान दिसू शकते. दोन्हीसुद्धा टॉपच्या नंदी आहेत आणि सुंदरसुद्धा मित्रांनो फॉर्ममध्ये आहे, त्याच्यामुळे नक्कीच हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला दिसू. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय एक A1 जोडी मानगरकरांचं वादळ आणि त्याच्यासोबत असू शकतो गजा 4x4. मित्रांनो मोठ्या मोठ्या मैदानांमध्ये या जोडीचं नियोजन दिसून येतं. गजासुद्धा मित्रांनो या सीझनला टॉपमध्ये पळतो आणि वादळने सुद्धा मित्रांनो 2024 हंगाम गाजवून ठेवला आहे. त्याच्यामुळे ही सुद्धा एक टॉपची जोडी आहे. नक्कीच यासुद्धा जोडीचं ही सुद्धा जोडी आपल्याला कोरेगाव हिंदकेसरी मैदान दिसू शकते. हा सुद्धा मित्रांनो टॉपचा पायरा आहे. मोठ्या मोठ्या मैदानांमध्ये दोन्हीसुद्धा नंदी मित्रांनो सारखे गुलाल घेत असतात. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा बिंजोडचा बादशाह आणि अखंड महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमींच्या मनांवरती राज्य करणारा mathur आणि त्याच्यासोबत असू शकतो अमित पाटील सुपणे यांचा बिंजोडमध्ये सध्या टॉपमध्ये पळणारा आणि घाट गाजवणारा टिटवी. मित्रांनो टिटवी आणि mathur आत्ताच मित्रांनो मागच्या आठवड्यामध्ये बिंजोडला गाडी पाळली होती. तुफान असं स्पीड आहे, त्याच्यामुळे नक्कीच राहुलदा असतील अमित शेठ असतील या जोडीचा विचार कोरेगाव हिंदकेसरीसाठी करू शकतात, कारण तुफान असा स्पीड आहे टिटवीला सुद्धा. आणि मित्रांनो mathur फुल फॉर्ममध्ये आहे. कालच घोटच्या सर्जासोबत बिंजोड विजयी केली होती mathur ने. आणि मित्रांनो नक्कीच टिटवी आणि mathur मित्रांनो जसे बिंजोडला पळाले तसेच घाटावरती पळतील, त्याच्यामुळे हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे.
पुढील संभावित आणि टॉपचा पायऱ्या तुम्ही बघताय शिरसवडीचे रायफल आणि त्याच्यासोबत असू शकतो बैलगाड क्षेत्रातील देखणा हत्यार आणि कायम टॉपमध्ये पळणारा पिस्टन 2211. मित्रांनो, रायफलसुद्धा फुल फॉर्ममध्ये आहे आणि पिस्टनसुद्धा मित्रांनो या सीझनला फुल फॉर्ममध्ये आहे. त्याच्यामुळे पिस्टन आणि रायफल ही एवन जोडी आपल्याला नक्कीच या कोरेगाव मैदानामध्ये दिसू शकते. हा सुद्धा मित्रांनो एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. ही सुद्धा जोडी मित्रांनो पाळली तर सुसाट पळेल. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल उर्फ सुंदर आणि त्याच्यासोबत असू शकतो पैलवान अभिजित बाया पवार यांचा वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, आत्ता झालेल्या मैदानामध्ये कॉकटेलची आणि सर्जाची सेमीला हार झाली होती, परंतु मित्रांनो पुन्हा एकदा ही जोडी नव्याने आपल्याला दिसू शकते आणि हा सुद्धा एक टॉपचा पायरा होईल. मित्रांनो, जरी सेमीला हार झाली असली तरी दोन्ही नंदींमध्ये खूप क्षमता आहे आणि नक्कीच येणाऱ्या मैदानांमध्ये कोरेगाव हिंदकेसरीला पुन्हा एकदा नियोजन होऊन ही टॉपची जोडी आपल्या कोरेगाव हिंदकेसरी मैदान दिसू शकते. कालच्याच मैदानात साईसोबत सर्जाने गुलाल घेतला आणि मित्रांनो कॉकटेलसुद्धा फुल फॉर्ममध्ये आहे, त्याच्यामुळे हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला कोरेगाव हिंदकेसरी मैदानात नक्की दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय सासवडकरांचा बादल आणि त्याच्यासोबत असू शकतो बावधनकरांची आणबान शान बावधनकरांचा लक्षा. मित्रांनो, दोन्हीसुद्धा नंदी टॉपचे आहेत आणि सासवडकरांचा बादल देखील 2024मध्ये खूप उजेडात आला आहे आणि बावधनकरांचा लक्षा तर मित्रांनो आदतपासून मैदानं गाजवतो आहे, त्याच्यामुळे ही सुद्धा A1 जोडी आहे. टॉपचा स्पीड आहे लक्षाला सुद्धा आणि बादलला सुद्धा, त्याच्यामुळे हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा या कोरेगाव हिंदकेसरी मैदानात आपला नक्कीच दिसू शकतो. पुढील संभावित आणि मित्रांनो जवळजवळ एक फिक्स पायरा तुम्ही बघताय अखंड महाराष्ट्राचा लाडका दशम हिंदकेसरी bakasur आणि त्याच्यासोबत असू शकतो घोटचा छोटा सर्जा. मित्रांनो, घोटचा छोटा सर्जा पण मित्रांनो काही काल दुखापतीत होता, त्याच्यामुळे आपल्याला ही जोडी दिसली नाही. त्याच्यानंतर मित्रांनो घोटचा सर्जा कव्हर झाला होता, परंतु bakasur दुखापतीत होता, त्याच्यामुळे प्रेक्षकांच्या मनातील जोडी आपल्याला भरपूर दिवस पळताना दिसली नाही. परंतु मित्रांनो bakasur पण आता 100% बारा झाला आहे आणि घोटचा सर्जा देखील मित्रांनो 100% बारा झाला आहे. त्याच्यामुळे नक्कीच कोरेगाव हिंदकेसरीला ही मराठवाडा केसरी मैदान असेल किंवा अशा अनेक मैदानांमध्ये एक नंबर केलेली जोडी अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी आपल्याला नक्कीच दिसू शकते. टॉपचा स्पीड आहे मित्रांनो घोटच्या छोट्या सर्जाला आणि bakasurला सुद्धा, त्याच्यामुळे या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येतं. जबरदस्त आणि टॉपला ही गाडी पळते, त्याच्यामुळे सुद्धा हा मित्रांनो संभावित आणि जवळजवळ फिक्स पायरा आपल्या या कोरेगाव हिंदकेसरी मैदानात दिसू शकतो. आणि मित्रांनो हे आहेत काही संभावित आणि टॉपचे पायरे. प्रेक्षक येतील कोरेगाव हिंदकेसरी मैदानात, त्यांना आपल्या चॅनलमार्फत एक विनंती असेल की मित्रांनो सर्व मालकांनी टॉपचं नियोजन केलं आहे, त्याच्यामुळे मैदान हे बॅरिगेटच्या मागूनच बघा, निकाल रेषेवरती मित्रांनो उभे राहू नका, आयोजकांना त्रास देऊ नका, एवढीच विनंती असेल आपल्या चॅनलमार्फत. मैदानाचा आनंद लाईव्हला सुद्धा घेऊ शकता आणि मैदानात जाऊन सुद्धा घेऊ शकता. P3 लाईव्हवरती या मैदानाचा लाईव्ह आहे. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.